आणि आता ब्रेकिंग आहे ती हिंदू महासभेची. हिंदू महासभेने काँग्रेसला पाठिंबा दिलाय. नवीनचंद्र बांदिवडेकरांचा प्रचार आता हिंदुत्ववादी करणार आहेत. हिंदुत्ववादी आता काँग्रेसचा प्रचार करणार आहेत. काँग्रेससाठी हिंदू महासभेने ही माघार घेतल्याचं आपल्याला आता पाहायला मिळतंय. दरम्यान आपण बघतोय की हिंदू महासभा आता काँग्रेसचा प्रचार करताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. काँग्रेस उमेदवार नवीनचंद्र बांदिवडेकर यांना हिंदू महासभेने पाठिंबा जाहीर केला.
हिंदू महासभेचा काँग्रेसला पाठिंबा. नवीनचंद्र बांदिवडेकरांचा प्रचार करणार हिंदुत्ववादी. हिंदुत्ववादी करणार काँग्रेसचा प्रचार. हिंदू महासभा आता काँग्रेस उमेदवाराचा प्रचार करताना दिसणार आहे. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातील काँग्रेस उमेदवार नवीनचंद्र बांदिवडेकर यांचा प्रचार हिंदू महासभेचे कार्यकर्ते करणार आहेत. याच मतदारसंघातनं हिंदू महासभेच्या अजिंक्य गावडेंनी माघार घेत काँग्रेस उमेदवार नवीनचंद्र बांदिवडेकरांना पाठिंबा दिलाय.
अशोक जाधव साहेब मला भेटले आणि त्यांनी मला म्हटलं की तुम्ही काँग्रेसला सपोर्ट करू शकता का? तर मी म्हटलं आनंदाने सपोर्ट करीन, कारण का ह्या आताच्या परिस्थितीमध्ये सर्व धर्मांना जो पक्ष सांभाळून चालेल तोच निवडून येणार आहे. काँग्रेसचं कसं माहिती आहे की काँग्रेस सर्वांना धरून चालतो आहे म्हणून मी त्यांना पाठिंबा दिलेला आहे. हिंदू महासभेचा आणि काँग्रेसचे जरी विचार वेगळे जरी असले तरी आज सध्या गरज काँग्रेसची आहे देशाला.
कारण काँग्रेसची जी विचारधारा आहे याच्याशी एक हिंदू संघटनेचे व्यक्ती पण प्रभावित होतात आणि वैयक्तिक पातळीवर ते आपला पाठ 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 जर्थवतात. ह्याच्यातनं काँग्रेस पक्ष ह्याची पूर्ण भारतभर यांचे विचार लोक स्वीकारत आहेत असा त्याचा अर्थ होतो.
नवीनचंद्र बांदिवडेकर यांची उमेदवारी सनातनशी संबंध असल्यानं चर्चेत आली होती. त्यातच आता हिंदू महासभेच्या उमेदवारानं माघार घेत थेट काँग्रेस उमेदवाराला पाठिंबा दिलाय. धर्मनिरपेक्ष असं बिरुद मिरवणाऱ्या काँग्रेससाठी ही नक्कीच नाविन्यपूर्ण बाब म्हणावी लागेल. Amol Kalaye, Saam TV, Ratnagiri.